बाळ फ्री श्रीखंड ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुल श्रीखंड मनावर केलं त्यानंतर नारायण रवी राणे सांगतात की कोण विशाल परब तो उभा राहू शकतो ह्याचाच अर्थ असा की विशाल परबांच्या कामाची पावती ही सन्मान्य खासदार राणे साहेबांना घ्यावी लागलं हेच विशाल परबांच्या कामाचं यश आहे विशाल परबांना खासदार राणे साहेबांसारखा माणूस ज्यावरती विशाल पर्वाच्या विरोधात वक्तव्य हो करतात त्या अर्थी विशाल पर्वाचं वजन त्याचीच त्याची त्याचं जे मूर्तिमंत उदाहरण आहे त्यांना कुठेही आपल्या दोन्ही मुलांमध्ये याच्यामध्ये त्रास होऊ नये त्यांच्यात विसंवाद वाढू नये याच्यासाठी राणेसाहेबांना विक्री पाहतात आता आम्ही काय सांगण्याची गरज नाही ना तुमच्या ह्या असलेल्या सगळ्या कृतीतून दिसताय त्या गोष्टी बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीय खरं सांगू मलाही खावीशी वाटतीय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण गावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम